बातमी आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या संदर्भात. पंतप्रधान नरेंद्र मोदी हे आज महाराष्ट्राच्या दौऱ्यावर आहेत. पालघरमध्ये भूमिपूजनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मात्र काँग्रेस हे पंतप्रधान मोदींविरोधात आंदोलन करत आहे. वर्षा गायकवाडांसह नसीम खान स्थानबद्ध त्यांना करण्यात आलेला आहे. बीकेसीमध्ये पोलिसांचा बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. पालघरपूर्वी बीकेसीमध्ये जिओ वर्ल्ड सेंटरमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. तर काँग्रेस ही आंदोलन करण्यावर ठाम आहे. वर्षा गायकवाड यांना स्थानबद्ध करण्यात आलेला आहे. नसीम खान यांना देखील स्थानबद्ध करण्यात आला आहे. काँग्रेसच्या आंदोलनाला परवानगी नाकारली आहे, मात्र तरी देखील काँग्रेस आपल्या निर्णयावरती ठाम आहे, आंदोलनावर ठाम आहे. बीकेसीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. मात्र काँग्रेसने आंदोलन करण्याचं ठरवलेलं आहे. मात्र या आंदोलनाला परवानगी मिळालेली नाहीये. मात्र काँग्रेस आंदोलनावर ठाम आहे.
की या संदर्भामध्ये आम्ही आवाज उचलण्याचं काम करतोय, तर सकाळपासून आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांना जे आहे ते पोलिसांच्या माध्यमातून डिटेन करण्याचं काम चालू आहे. मला सुद्धा त्या ठिकाणी घराच्या बाहेर पूर्णपणे जो आहे आमच्या पोलिसांचा फौजफाटा लागलेला आहे. माझं सांगणं आहे आपल्या सगळ्यांना, ज्यांनी ही घटना करण्यासाठी जे मूर्ती बनकार आहेत ते पसार कसे होऊ शकतात आणि ते मोकाट असताना अशा तऱ्हेने आमचा आवाज दाबण्याचा तुम्ही प्रयत्न करत असाल तर मला एक गोष्ट सांगायला पाहिजे, आमचा आवाज तुम्ही दाबू शकत नाही.
मग लोकशाही राहिली का? ही तर हुकुमशाही आहे. आज आमच्या खासदार मुंबईच्या अध्यक्ष सन्माननीय वर्षाताई गायकवाड यांना हाऊस अरेस्ट करून ठेवलेला आहे. आमचे सी डब्ल्यू सी वर्किंग कमिटीचे सदस्य माजी मंत्री नसीम खान यांना हाऊस अरेस्ट करून ठेवलेला आहे. कार्यकर्त्यांना डिटेन करून पोलीस स्टेशनमध्ये घेऊन गेलेले आहे. एवढा घाबरट प्रधानमंत्री कधी भारताने पाहिला नव्हता की लोकांना रोष सुद्धा व्यक्त करता येऊ नये, लोकांना आपल्या भावना सुद्धा मांडता येऊ नये, अशा पद्धतीची हुकुमशाही आलेली आहे. आम्ही तुम्हाला वॉर्निंग देतो, या सगळ्यांना लवकर सोडा, अन्यथा पूर्ण महाराष्ट्र याच्यामध्ये पेटल्याशिवाय राहणार नाही. पूर्ण महाराष्ट्र उठून उभा राहील तुमच्या विरोधामध्ये.
पंतप्रधान नरेंद्र मोदी हे महाराष्ट्र दौऱ्यावर येत आहेत. मात्र काँग्रेस आंदोलन करण्यावरती ठाम आहे. काँग्रेसच्या आंदोलनाला परवानगी नाकारण्यात आलेली आहे. तर या संदर्भात अधिक माहिती देण्यासाठी आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. शुभम, पंतप्रधान नरेंद्र मोदी हे पालघर दौऱ्यावर आहे. वाढवण बंदराचं भूमिपूजन होणार आहे. मात्र या वाढवण बंदराला पहिल्यापासूनच काँग्रेसचा विरोध होता आणि आता आंदोलन करण्यावर काँग्रेस ठाम आहे. त्यांना परवानगी नाकारली आहे, त्यामुळे वर्षा गायकवाडांसह नसीम खान यांना देखील स्थानबद्ध करण्यात आलेलं आहे. काय अधिकची माहिती आहे?
जान्हवी, अगदी बरोबर की ज्याप्रमाणे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा आज महाराष्ट्रातील पालघरचा दौरा आहे, त्यानंतर जे आहे आज सकाळपासूनच वर्षा गायकवाड यांना जे आहे त्यांच्या घरीच होम अरेस्ट करण्यात आलेला आहे, स्थानबद्ध जे आहे ते करण्यात आलेलं आहे आणि अर्थातच अर्थातच काँग्रेसचे जे सगळे बडे नेते आहेत त्यांना देखील स्थानबद्ध केलेलं आहे. सकाळपासूनच वर्षा गायकवाड जे आहेत आपल्या घरी जे आहेत थांबलेले आहेत, त्यांनी ट्विटरच्या माध्यमातून त्यांची प्रतिक्रिया जी आहे ती देण्यात आलेली आहे आणि अगदी थोड्याच वेळात वर्षा गायकवाड जे आहेत ते प्रसार माध्यमांशी संवाद साधणार आहेत. आपण बघू शकतो वर्षा गायकवाड पोलीस जे आहेत वर्षा गायकवाड यांना बाईट घेण्यासाठी जे आहेत आत सोडत आहेत. अगदी काही वेळातच त्यांची प्रतिक्रिया जी आहे ती समोर येणार येणार आहे.
जी शुभम, वाढवण बंदरामध्ये पर्यावरणाला धोका पोहोचणार असं सर्वांचं मत आहे. मात्र आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या सगळ्या विरोधाला न जुमानता या प्रोजेक्टला होकार दर्शवलेला आहे आणि आता याचं भूमिपूजन होत आहे. शुभम.
अर्थातच जान्हवी, आपण बघू शकतो या ठिकाणी वर्षा गायकवाड यांना त्यांच्या घरातच होम अरेस्ट करण्यात आलं होतं, स्थानबद्ध करण्यात आलं होतं, पण आता जे आहे ते त्यांच्या घरातनं निघालेले आहेत.
जी
आपण बघू शकतो त्यांच्या इमारतीच्या खालीच आपण आहोत. या ठिकाणी जे आहे महत्वाची एक घडामोड जी आहे काँग्रेसकडनं आणि खासदार वर्षा गायकवाड यांच्याकडनं दिसून येत आहेत.
जी
आपण बघू शकतो वर्षा गायकवाड या खाली आलेले आहेत. पोलीस जे आहेत इमारतीच्या बाहेर येताना जे आहेत ते अडवत आहेत, त्यांना बाहेर त्यांना येऊ नाही देत आहे.
जी
सोबतच काँग्रेसचे काही कार्यकर्ते इथे बॅनर घेऊन सुद्धा दिसत आहेत. छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळ्याचा जो भ्रष्टाचार झालेला त्या विरोधात जे आहे त्यांचं हे आंदोलन आहे आणि आपण बघू शकतो वर्षा गायकवाड जे आहेत बाहेर आलेले आहेत, त्यांच्या हातामध्ये छत्रपती शिवाजी महाराज यांची प्रतिमा देखील आहे छोटी आणि अगदी काही वेळातच जे आहे ते त्यांचा प्रतिक्रिया जी आहे ती कळत आहे.
जी
अरे एक मिनिट बाबा, एक मिनिट एक मिनिट येतो सर,
हा
एक मिनिट, हात हात संभाल.
हा ला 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 ला. अरे काय
अरे सावकाश.
आज काय काय प्रेम दिसायला. अरे तू.
मनकनी मनकनी मनकनी.
ये विषय नीचे सब नीचे कर.
तर वर्षा गायकवाड ह्या घराबाहेर येत असताना पोलिसांनी अडवलेलं पाहायला मिळत आहे. वर्षा गायकवाड यांना त्यांच्या घरी स्थानबद्ध करण्यात आलं होतं, मात्र आता ते आपल्या घराबाहेर पडलेल्या पडलेले आहेत. पोलिसांचा चोख बंदोबस्त तिथे ठेवण्यात आलेला आहे आणि वर्षा गायकवाड यांच्या हातामध्ये शिवप्रतिमा आहे, शिवाजी महाराजांची मूर्ती आहे. तिथे त्यांचे काँग्रेसचे कार्यकर्ते देखील उपस्थित आहेत. त्यांच्या हातामध्ये देखील काही फलक आपल्याला दिसत आहेत. शिवपुतळा कोसळल्याप्रकरणी हे फलक त्यांच्या हातात दिसत आहेत. शिवाजी महाराजांची प्रतिमा ही वर्षा गायकवाड हे घेऊन आलेले आहेत आणि त्या आता घराबाहेर पडल्या, त्या नेमक्या काय बोलतात हे पाहणं देखील महत्त्वाचं असणार आहे. मात्र त्यांना स्थानबद्ध आतापर्यंत करून ठेवलं होतं, आता त्या घराबाहेर पडलेल्या आहेत. मात्र घराबाहेर येताच त्यांना पोलिसांनी अडवलं असल्याचं आपल्याला पाहायला मिळतं. तिथे चोख पोलिसांचा बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात काँग्रेसने आंदोलन करण्याचं ठरवलं होतं, मात्र या आंदोलनाला कुठेतरी विरोध होत होता, परवानगी नाकारली गेली होती, तरी सुद्धा काँग्रेस आपल्या आंदोलनावर ठाम होतं. यावेळी वर्षा गायकवाड तसेच नसीम खान या दोघांनाही स्थानबद्ध करण्यात आलेलं आहे. भाई जगताप तसेच अस्लम शेख यांना देखील स्थानबद्ध करण्यात आलं होतं. मात्र आता वर्षा गायकवाड या आपल्या घराबाहेर पडल्याचं आपल्याला पाहायला मिळतं आहे. पोलिसांनी त्यांना जरी अडवलं असलं तरी सुद्धा त्या आपल्या घरातून बाहेर पडलेल्या आहेत आणि आता त्या प्रसारमाध्यमांशी बोलता आहेत. त्या नेमकं काय बोलतायत हे देखील आपल्याला जाणून घ्यायचं आहे. त्या शिवप्रतिमा त्यांच्या हातामध्ये आपल्याला दिसतंय, त्यामुळे नेमके कोणकोणते मुद्दे ते तिथे उपस्थित करतायत, शिवपुतळा कोसळल्याप्रकरणी काय बोलतायत का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कारण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्तेच या शिवपुतळ्याचं भूमिपूजन झालं होतं, लोकार्पण झालं होतं, त्यामुळे या प्रकरणी त्या देखील काय बोलतात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. शिवाय वाढवण बंदराला देखील काँग्रेसचा विरोध होता. वाढवण बंदर होऊ नये, पर्यावरणाला त्यामुळे धोका पोहोचू शकतो असं यांचं म्हणणं होतं आणि त्यामुळे वाढवण बंदर आतापर्यंत करण्यास नकार दिला जात होता. तर आपण पाहू शकतो त्यांच्या हातामध्ये शिवप्रतिमा आहे आणि शिवपुतळा कोसळल्याप्रकरणी त्या काहीतरी बोलत असाव्यात.
कोणतरी सांगा, मी त्यांना विचारते, माझा गुन्हा सांगा, पुढे का नाही का? फरारी आहे का? हे अतिरेकी आहे का की एवढा फौज फाटा लावलेला बाहेर पर्यंत सर्वसामान्य माणसांना त्रास देण्याचं काम त्या ठिकाणी चाललेलं आहे. जे फरारी आहेत त्यांना पकडण्याचं सोडून आज पोलीस यंत्रणा माझ्या मागे आहे. काय? तर आम्ही फक्त म्हणतो की देशाचे पंतप्रधान ज्या वेळेला एखाद्या गोष्टीचं उद्घाटन किंवा अनावरण करतात तेव्हा ती गोष्ट व्यवस्थित आहे की नाही बघणं ही त्यांची जबाबदारी आहे. आठ महिन्यामध्ये
ये कैमरा कौन है आगे?
आणि त्यांनी नैतिक जबाबदारी पण घ्यायची आहे, माफी मागायची नाही.
अनु अनु
ही लढाई आम्ही लढत राहणार. किती आवाज लावण्याचा प्रयत्न केला तरी चालेल, आम्ही ही लढाई लढत राहणार.
ताई ताई पण तुमच्यासह ताई ताई तुमच्यासह मुंबईतल्या
ताई हिंदी में, ताई हिंदी में, ताई हिंदी,
मी आता एवढा कोणाला तुम्हाला सुद्धा भेटायला यायला मी खुशी विनवण्या केल्या.
हिंदी
माझे दोष
ताई हिंदी,
अरे एक मिनिट,
माझ्या बिल्डिंगमधले कर्मचारी खाली येतात बिचारा महिला त्यांना जायला देत नाही.
अरे कौन है कैमरा लेके आ गए यार?
अनुज सर, अनुज सर, कॅमेरा घ्या मागे.
अरे कॅमेरा कैमरा।
ताई, पण तुमच्यासह मुंबईतल्या अनेक काँग्रेस नेत्यांना ताब्यात घेतलेला आहे, त्यांना होम अरेस्ट केलेला आहे, कसं बघताय याकडे?
ताई हिंदी में.
राजू भाई
तेच सांगते की दोन्ही आमदारांना केले, अशरफ शेख जे असतील, अमित पटेल जे असतील, भाई जगताप जे असतील, जे असतील, का केलेलं आहे?
अरे मोबाईल मोबाईल कोण माहिती का?
शिवपुतळा कोसळल्याप्रकरणी वर्षा गायकवाड आपल्याला बोलताना पाहायला मिळते. शिवप्रतिमा त्यांच्या हातामध्ये आहे आणि पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या पुतळ्याचं लोकार्पण केलंय, तर त्यामुळे त्यांची जबाबदारी बघते बनते की हा पुतळा व्यवस्थित आहे की नाही हे सगळं पाहणं ही त्यांची जबाबदारी आहे असं वर्षा गायकवाड यांच्याकडून म्हणण्यात आलेलं आहे. माफी देखील मागितली गेली नाही असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्यामुळे जरी आम्हाला कितीही विरोध केला तरी सुद्धा आम्ही आमच्या मतावरती ठाम असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे. जोपर्यंत माफी मागत नाही तोपर्यंत आपण आंदोलन करणार असं देखील वर्षा गायकवाड म्हणालेले आहे. शिवप्रतिमा हातामध्ये घेऊन त्या बोलता आहे. शिवपुतळा कोसळल्याप्रकरणी त्यांनी आपली प्रतिक्रिया दिलेली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या शिवपुतळ्याचं लोकार्पण केलं होतं, त्यामुळे त्यांचीच ही जबाबदारी असल्याचं देखील देखील त्यांनी म्हटलेलं आहे. वर्षा गायकवाड ह्या प्रसार माध्यमांशी बोलत होत्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या विरोधात आंदोलन करण्यावर काँग्रेस ठाम आहे आणि वर्षा गायकवाड यांना आतापर्यंत स्थानबद्ध करण्यात आलं होतं, मात्र आता त्या घराबाहेर पडलेल्या आहेत. प्रसार माध्यमांशी त्यांनी संवाद साधलेला आहे. यापूर्वी ट्विटरच्या माध्यमातून त्यांनी आपली प्रतिक्रिया दिलीच होती, मात्र आता त्या बाहेर पडून प्रसार माध्यमांशी बोलत आहेत आणि शिवपुतळा कोसळल्याप्रकरणी त्या उद्विग्न झालेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यांनी आपले आपली प्रतिक्रिया या संदर्भात दिलेली आहे. बीकेसीमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी येणार आहेत. सर्वच ठिकाणी पोलिसांचा चोख बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. काँग्रेसकडून आंदोलन करण्यात येते. आंदोलनावर थेट ठाम आहे. जरी त्यांना परवानगी नाकारली असली तरी सुद्धा जोपर्यंत माफी मागितली जात नाही तोपर्यंत आपण आंदोलन करण्यावर ठाम असल्याचं वर्षा गायकवाड यांच्याकडून सांगण्यात येत आहे. शिवपुतळा कोसळल्याप्रकरणी वर्षा गायकवाड आता बोलत होत्या. या या संदर्भात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी माफी मागावी असं त्यांनी म्हटलेलं आहे. शिवाय सगळी जबाबदारी ही पंतप्रधान नरेंद्र मोदींची होती, कारण त्यांच्या हस्ते या पुतळ्याचं लोकार्पण झालं होतं, त्यामुळे सगळी जबाबदारी ही पंतप्रधानांची होती असं वर्षा गायकवाड यांनी म्हटलंय. तर नुकत्याच मिळालेल्या माहितीनुसार अस्लम शेख यांना ताब्यात घेण्यात आलेलं आहे. स्थानबद्ध त्यांना करण्यात आलं होतं आणि आता त्यांना ताब्यात घेण्यात आलं असल्याची माहिती मिळते. काँग्रेस आपल्या आंदोलनावरती ठाम आहे. परवानगी जरी त्यांना त्यांच्या आंदोलनाला नाकारली असली तरी सुद्धा जोपर्यंत माफी मागितली जात नाही तोपर्यंत आपण आंदोलन करणार असल्यावरती काँग्रेस या मतावरती ठाम आहेत. आणि आता नुकतीच जी माहिती मिळते त्यानुसार अस्लम शेख यांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. भाई जगताप, अस्लम शेख या सर्वांना स्थानबद्ध करण्यात आलं होतं. वर्षा गायकवाड यांना देखील स्थानबद्ध करण्यात आलं होतं. वर्षा गायकवाड जरी घरामधून बाहेर पडल्या असल्या तरी अस्लम शेख यांना आता पोलिसांनी ताब्यात घेतलं असल्याचं समजतंय. वर्षा गायकवाड या घराबाहेर येताच त्यांना पोलिसांनी अडवलं.